आकाशवाणी मुंबई अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन आजपासून सुरू झालं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात भर्तृहरी मेहताब यांना हंगामी सभापती म्हणून शपथ दिली त्यानंतर सर्व सदस्यांचा शपथविधी सुरू झाला सभापतींनी सर्वप्रथम वाराणसीचे खासदार नरेंद्र मोदी यांना शपथ दिली भाजप खासदार राधामोहन सिंग आणि फग्गन सिंग कुलस्ते यांनी तालिका सदस्य म्हणून शपथ घेतली मात्र काँग्रेसचे खासदार के सुरेश द्रमुकचे खासदार टी आर बाळू आणि टीएमसीचे सुदीप बंदोपाध्याय यांनी शपथ घेतली नाही केंद्रीय मंत्री अमित शहा राजनाथ सिंग शिवराज सिंग चौहान नितीन गडकरी मनोहर लाल पियुष गोयल जितनराम मांझी राजीव रंजन सिंग विरेंद्र कुमार किरेन रिजिजू चिराग पासवान आणि इतर सदस्यांनी सभागृहाच्या सदस्यत्वाची शपथ घेतली पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ जळगावच्या खासदार रक्षा खडसे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी मराठीतून शपथ घेतली लोकसभेत आज आणि उद्या नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी होणार आहे येत्या बुधवारी सव्वीस जूनला नवीन लोकसभा सभापतींची निवड होणार आहे राज्यसभेचं अधिवेशन येत्या गुरुवारी सत्तावीस जूनला सुरू होणार असून त्याच दिवशी दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण होईल अधिवेशन तीन जुलैपर्यंत चालेल विकसित भारत घडवण्याच्या संकल्पाने अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन सुरू होत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे आपलं सरकार देशसेवेसाठी आणि जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं अधिवेशनापूर्वी संसदेच्या आवारात त्यांनी पत्रकारांना संबोधित केलं आपल्या सरकारला सर्वांना सोबत घेऊन आणि संविधानाचं पावित्र्य राखून लवकर निर्णय घ्यायचे असल्याचं त्यांनी नमूद केलं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच लोकसभेच्या खासदारांचा शपथविधी सोहळा नवीन संसद भवनात होत असल्याचं ते म्हणाले लोकशाहीची प्रतिष्ठा राखण्यासाठी विरोधकांकडून योग्य वर्तनाची अपेक्षा असल्याचंही त्यांनी सांगितलं गव्हाचे दर स्थिर राखण्याच्या दृष्टीनं साठेबाजी रोखण्याकरता केंद्र सरकारनं गव्हाच्या साठवणुकीवर मर्यादा घातल्या आहेत केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण सचिव संजीव चोप्रा यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली त्यानुसार व्यापारी आणि घाऊक विक्रेत्यांसाठी ही मर्यादा तीन हजार टन किरकोळ विक्रेत्यांसाठी दहा टन तर मोठ्या साखळी समूहांच्या प्रत्येक दुकानाकरता दहा टन आणि त्यांच्या आगारांकरता तीन हजार टन इतकी आहे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या सर्व व्यापारी घाऊक विक्रेते किरकोळ विक्रेते साखळी समूह आणि प्रक्रियाकर्त्यांना ही मर्यादा लागू आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ती लागू राहील असं चोप्रा यांनी सांगितलं गव्हाचे दर स्थिर राहावेत यासाठी सरकार गरजेनुसार या साठा मर्यादेचा आढावा घेईल असं ते म्हणाले गव्हाचा तुटवडा असल्याचं वृत्त त्यांनी फेटाळलं देशात कुठेही तुटवडा नसून गव्हाचे दर स्थिर आहेत ते स्थिर राहावेत यासाठी सरकारपुढं सर्व पर्याय खुले आहेत साठवणुकीवरची मर्यादा हा एक पर्याय आहे तो केला आहे असं त्यांनी सांगितलं वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या नीट यूजी परीक्षा पेपरफुटी प्रकरणी कारवाईला वेग आला आहे केंद्रीय अन्वेषण संस्थेकडे हा तपास सोपवण्यात आला असून सीबीआयने या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे नीट यूजी पेपरफुटी आणि गैरव्यवहार प्रकरणी विविध यंत्रणांनी विविध राज्यातून अनेक संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे अतिरिक्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा काल झाली एकंदर तेरा विद्यार्थ्यांनी ही फेरपरीक्षा दिल्याची तर विद्यार्थी गैरहजर राहिल्याची माहिती राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं दिली आहे बाराव्या पारपत्र दिनानिमित्त परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी पारपत्र कार्यालयातले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शुभेच्छा आहेत नागरिकांना पारपत्र सेवा विश्वासार्ह आणि वक्तशीर मिळावी याकरता पारपत्र कार्यालयं करत असलेल्या प्रयत्नांचं त्यांनी कौतुक केलं आयसीसी पुरुष क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या सुपर आठमध्ये आज भारताचा सा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे सेंट लुसिया इथल्या डॅरेन सॅमी मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल आज सकाळी दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज यांच्यातल्या सामन्यात व्यत्यय आल्यानंतर डकवर्थ लुईस पद्धतीनं निर्णय झाला दक्षिण आफ्रिकेनं सामना जिंकल्याचं घोषित करण्यात आलं तत्पूर्वी काल रात्रीच्या सामन्यात गतविजेत्या इंग्लंडनं अमेरिकेचा दहा गडी राखून पराभव करून उपांत्य फेरीत प्रवेश केला याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार Thank <laughs> you.